तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे आपल्या कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीच्या देवीच्या मंदिरामध्ये. तर आज आपण, तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही फिरायला आलेलो आहे मित्र मित्र, म्हणजे गावातले मुलं. तर काही मोठे आहेत, काही छोटे आहेत, काही खूपच मोठे आहेत. तर आता आलोय आपण लक्ष्मी देवीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर चला आता मंदिर दाखवतो आणि दर्शन पण घडवून देतो.
अबे पवन भैया.
आणि आमचे हे बघा मुलं आले आल्या कोल्हापूरच्या चप्पल मध्ये, म्हणजे कोल्हापूरची जिथं भेटते ना त्या दुकानात, म्हणजे तिथं म्हणजे सगळीकडेच भेटते. इथं दुकानात घुसले चेक करायला केवढ्याला आहे काय आहे. अं, मी नाही गेलो, बघू आता पुढं घेऊ आपण कसं आहे काय आहे. चला आता मंदिर तुम्हाला पाहिजे असेल तर फॉलो the blog.
इसलिए आए
बताओ.
इसलिए आए पर्सनल.
अबे हम उधर महालक्ष्मी का वो जो मंदिर है ना, उधर दर्शन करने के लिए आए हैं पवन भैया. अब इधर से हम ज्योतिबा वो, ज्योतिबा टेम्पल है का, उधर दर्शन करने के लिए जाएंगे. अभी
अभी मैं क्या बोल रहा है कि तुम इधर अ, कोल्हापुर में आए हैं, मतलब ये कोल्हापुर सिटी आपको कैसी लग रही है, नहीं क्या?
हाँ, सही है.
इसके बारे में कुछ तो आपको पता होगा यहाँ से पहले कुछ.
हमें वो नहीं, इधर मेरे को हर दुकान में सिर्फ वो कोल्हापुरी चप्पल ही नजर आ रही है यार.
अरे मग ये कोल्हापुरी, अरे भाई ये कोल्हापुरी चप्पल इधर की फेमस है ना.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया सिटी है. और लेकिन तेरे को तेरे को मैं नहीं, तेरे को मैं इतना बोल सकता हूँ, लेकिन सिटी बहुत अच्छी है यार. इधर के आदमी लोग इधर के आदमी लोग इतने अच्छी बात करते हैं ना, क्या अ, यानी कि बहुत बहुत अच्छा लगता है.
अरे क्या बहुत अच्छा लगता है.
तर मित्रांनो बघू शकता इथं पूर्ण कोल्हापूरमध्ये पूर्ण कोल्हापूरचे दुकान आहेत नाही का, खाली वरती, म्हणजे वरती बसलेले, खाली बसलेले. आणि यानंतर आपल्याला जायचं ज्योतिबाला नाही का, कोल्हापूरमध्ये ज्योतिबाचं मंदिर आहे ना, तिथलचा पण उद्या ब्लॉग येणार आहे, उद्या किंवा परवा येईल, पण शक्यतो उद्याच येईल. हा ब्लॉग जर का अं, चांगला चालला, मॅक्झिमम तीनशे आले एक दिवसात, तर अं, पुढचा ब्लॉग उद्याच होईल, नाही तर मग अं, दोन दिवसांनी ब्लॉग नक्कीच येईल. आणि किचनचे दुकान बघा कसे नाही का, म्हणजे आपल्या नावाचं किचन बनवून पण भेटतं आणि जर का त्यात शोधलं तर पण सापडू शकतं आपल्या नावाचं, पण मुश्किल आहे, बघू आता काय आहे. आणि त्यात आम्ही गाडी अं, मंदिरापासून लावली तीन किलोमीटर लांब, कारण की तिथं मंदिरापाशी मंदिरापाशी गाडी लावू शकत नाही.
तर जसं की मित्रांनो
आणि आपला विक्रम भाऊ बघू शकता काय म्हणतोय परत एकदा. तर मित्रांनो हे बाजारपेठ आहे मला असं वाटतंय त्यांची नाही का, आणि म्हणजे अं, कोल्हापूर मधली. तर अं, मंदिर बघा समोर आलंय. आणि आमचं दरवेळेस प्रमाणे दरवेळेस दरवेळेस ब्लॉग प्रमाणे सात आठ मुलं गाडीत राहिली, सात आठ मुलं पुढं आली. म्हणजे दरवेळेस वेगवेगळे चालतात, काय काही झोपतायत, काही करतायत, पण दर्शन तर सगळे घेतायत, हे मेन आहे, दर्शन घेण्याची मेन आहे. तर अं, बघा मंदिर आलंय.
बोलू भी नहीं क्या.
तर अं, मंदिरात आतमध्ये तर शूट घेऊ कोणत्याच मंदिरात घेऊन देत नाही, तरी पण मी एखाद्या मंदिरात ट्राय करतोय. इथं तर ट्राय म्हणजे ट्राय तुम्हाला दाखवणारच इथं मी, कारण की इथं माझे दोन ब्लॉग झालेले, मी दाखवलेलं आहे थोडं थोडं. मला जेवढं एक दहा सेकंद पाच सेकंदात दाखवता येईल तेवढं मी दाखवतो. तर गॉगल का घातलाय, कारण की अं, गॉगल घालण्यास परिणामी झोपलो होतो, त्यामुळे गॉगल घातलाय मी, ते जरा वेगळं दिसेल, त्यामुळे झोप आली होती खूप, झोपलो होतो मी थोडस एक दीड तास. आणि आता मंदिर आलंय तर चला आता किती वेळ लागतो दर्शनाला काय माहित नाही, पण तुम्हाला मी कमीत कमी वेळात जास्तीत जास्त भारी दाखवतो मंदिर. आणि मला इथून तर मित्रांनो बघू शकता आम्हाला ना एका माणसाने कार्ड दिले, ते म्हणे दर्शन झालं पलीकडून जेवण चालू आहे, कार्ड दाखवले तुम्हाला जेवण भेटन. तसं आम्ही हॉटेलमध्ये जेवणार होतो, पण जर का मंदिराकडून जर का आपल्याला जेवण भेटणार असेल तर चांगली गोष्ट आहे. तर आपण जाऊ आता, बघू काय होतं. हे बघा हे असं कार्ड आहे आणि इथं काय काय ना मला काय माहित नाही, याच्या आतमधून जायचंय. एवढी पब्लिक आपली. चला आता काय होतंय पुढे बघू. तर मित्रांनो आपण आलेलो आहे मंदिराच्या मेन गेट पाशी, मेन गेट पासून चाललोय. पहिले मी जेव्हा आलो होतो ना, पहिले मी ह्या साईडकडून आलो होतो नाही का इकडून, आता इकडून जास्त गर्दी असल्यामुळे इकडून चाललोय आपण. चांगली गोष्ट आहे नाही का. तरी पण एक आमच्यासोबत वाईट गोष्ट घडली की आमचा जो उपाध्यक्ष आहे त्याने हाफ पॅन्ट घातली होती, म्हणजे हाफ पॅन्ट घातली होती, तर त्याला इथलच्या जे कर्मचारी त्यांनी साईडला काढले, म्हणजे दर्शन नाही घेऊ शकत. का नाही घेऊ शकत हे नाही माहिती आपल्याला. चला पुढे बघू अजून काय काय होतं नवीन. मागच्या वेळेस मी आलो तेव्हा तर माझी फुलच पॅन्ट होती तशी, मी हाफ पॅन्ट कुठे घालतच नाही. तर चला बघू, आमचे अध्यक्ष आहेत पुढे बघा इथं उपाध्यक्ष आमचे थोडे कॉमेडी मॅन आहेत, म्हणजे चांगले आहेत नाही का बोलायला, त्यांच्यासारखा एक्सपिरियन्स कोणाला कोणाकडे नाही बोलायला. चला जाऊ द्या, येते ना मागून पॅन्ट बदलून. तर मित्रांनो गर्दी बघू शकता की ते तुम्हाला जास्त दिसणार नाही, कारण की तिथं नाही का लाईट नाहीये, लाईट नसल्यामुळं इकडून पूर्ण अशी पूर्ण लाईन फिरून गेली आहे. आणि मंदिराचं काम बघा नाही का, तरी आतमध्ये गेलो दाखवतो तुम्हाला, आणि इथून नाही जास्त दिसणार. मित्रांनो मंदिरावर बघू शकता किती मस्त कोरीव काम केलं गेलेलं आहे. तर इथं नाही का पत्रे मारले, मागच्या वर्षी हे पत्रे नव्हते, त्याच्यामुळे मी पूर्ण दाखवलं होतं मागच्या ब्लॉग मध्ये. तर आता दाखवता येईन का नाही मला सांगता येणार, तरी पण मी ट्राय करतो. अं, मित्रांनो बघू शकता इकडून एक एंट्री आहे नाही का, पण इकडून एंट्री करून काय फायदाच नाही, कारण की आपण आपण जिथून एंट्री केली तिथूनच डायरेक्ट म्हणजे मंदिरात लाईन लागते नाही का. आणि हे बघा इकडं, हे बघा हे पहिले पत्रे नव्हते, पत्र्यामुळे कसं तो ब्लॉग जरा चांगला झालता, पण तेव्हा मला एवढं येत पण नव्हतं ब्लॉगिंग करायला. आता जरा बऱ्यापैकी पण पत्रे लावून टाकले जातात. पत्र्यामुळे कसं आहे तो मला ते मंदिराचं काम आहे ते दाखवता नाही येणार, आतमध्ये शूट तर नाही होणार माहिती मला, पण मी करणार ट्राय ते.
पावसामुळं
अजून काहीतरी दोन शब्द बोलू शकताय.
निघलं तर चांगलं तुझं.
तर मित्रांनो मंदिरात इथं बघू शकता काम चालू नाही काय तर शेडचं. तर हे बघा असं मंदिर आहे. तर तुम्हाला मंदिर कसं वाटलं? एक नंबर ना. मंदिर जर का आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवत जा. असे ब्लॉग आपल्या चॅनलवर येत राहणार आहे. हे बघा हे असं मंदिर आहे मस्त. कसं काय कसं वाटलं मंदिर? आणि आपले विक्रम भाऊ दोन तीन शब्द बोलणार आहे नक्कीच असं मला वाटतंय.
मी का- आता सध्या काहीच नाही बोलू शकत आहे.
तर नंतर बोलणार आहे ते. सध्या आता आम्ही फक्त दर्शन घेऊन आता शॉपिंग बिपिंग थोडीशी करणार आहे.
सध्या दर्शन घेतलेलं आहे आमचं.
बघा हे असं मंदिर आहे मस्त. मंदिराचं काम पण चालू आहे अजून. इथं काहीतरी बनवतायत, काय बनवतात आपल्याला काय माहित नाही. जेव्हा नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा हे कम्प्लीट झालेलं असावा किंवा असेल.
आपण फोटो
तर मित्रांनो आमचे फोटो बिटो काढून झाले. तुम्हाला मंदिर कसं वाटलं? मंदिर भारी वाटलं तर तुम्ही पण कधी पाहिलं नसेल. कोल्हापूरला तुम्ही आला असाल तर कमेंट करून सांगा, नसन आला तर हा ब्लॉग बघा.
मग आता
आता याच्या पुढचा ब्लॉग आपला कसं येणार तुम्हाला सांगितलंय. आता मी थोडीशी खरेदी करतो आणि बघू काय घ्यायचंय खरेदी, अजून काय काय घ्यायचंय काय काय नाही. तर बघू काय काय घ्यायचंय काय काय नाही. मस्त मस्त फोटोज आहे तर घेऊ आपण पण काहीतरी. हे असं काम चालू आहे बघू शकता. थोडस माझं दुखतंय नाही का, खोकला येतोय, तरी औषध घेतोय रोज. तर तर मित्रांनो मागच्या वेळेस तुम्हाला सांगायचं राहिलं, मी मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना तेव्हा ह्या गेट पासून आलो होतो नाही का. म्हणजे जेव्हा मला मामा घेऊन आला होता ना माझा, तेव्हा म्हणजे आम्ही फॅमिली आलो होतो ना तेव्हा ह्या गेटने आलो होतो. तर ह्यावेळेस त्या गेटने आलो. इथं किती गेट आहेत काय माहिती, दोन तीन गेट आहे असं मला वाटतंय नाही का. या गेटने एक आलो होतो. आता आम्ही नाही का जेवायला चाललोय. म्हणजे अं, इथं आहे ना प्रसाद आहे, प्रसादाचे कार्ड दिलेले. हे तुम्हाला हे तुम्हाला कार्ड तर दाखवलंय मी. म्हणजे आम्ही हॉटेलमध्ये पण जेवणार आहे, पण हे कार्डवर पण जेवण आहे नाही का. तर जेवणाचं मी तुम्हाला दाखवून का नाही माहित नाही मला. जर का शूट करता आला तर मी करन. तर ट्राय तर करतो, म्हणजे शूट तर करता येईल, पण बघू कसं काय करायचं, शूट करायचं आहे का नाही करायचा बघू आपण. तर चला आता तुम्हाला काय आणायचंय का मित्रांनो? कमेंट करून सांगा तुम्हाला काय आणायचं असेल, पण मी तर ब्लॉग नंतर सोडणार आहे, तरी पण कमेंट करा.
तरी पण ते दोन शब्द
तर मित्रांनो आमचे अंकुशराव बघू शकता किती लांब जाऊन बसले डायरेक्ट डायरेक्ट.
बाबा मग साईडला
मुखदर्शन. अरे चला ना, मुखदर्शन घेऊ.
तर मित्रांनो चारही साईड पण मंदिर तुम्हाला दाखवलं, एक साईड राहिली होती तर ही एक साईड पण बघून घ्या. इकडून पूर्ण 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 दगडाचं काम केलं गेलेलं आहे. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतोय हे बघा, कसं वाटतोय मित्रांनो ब्लॉग. ब्लॉग जर का आवडत असेल तर धडाधड सबस्क्राईब सबस्क्राईब शेअर बिअर करून टाका. हे बघा इकडून.
हे बघा, इकडून पूर्ण कोरीव काम गे- केलेलं नाही का, म्हणजे अं, म्हणजे असे छायाचित्र आहे त्याच्यावर, पण ते कशाचे हे नाव वगैरे काही नाही त्याच्यावर, फक्त आहे. हे बघा. अं, आपला ब्लॉग इथे संपला. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. थोडा छोटा झाला पण भारी झाला.